या सर्व समन्वयक.
मंचावरची सर्व मान्यवर मंडळी, समोरही मान्यवर मंडळी बरीच बसली आहेत. माझ्या लेकीनो आणि नातीनो, वडीलधारेपण काय असतं हे वयाने ठरत नाही, वृत्तीने, वागण्याने, प्रेमाने ठरतं. माझा उल्लेख खूप वेळा केला गेला, ज्याला माझा आक्षेप आहे. पण एक लक्षात घ्या, माझ्यामध्ये कौतुक करण्यासारखं काही असेल तर माझ्यापासून घेण्यासारखंही काहीतरी असायला पाहिजे. आणि मला हा सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की माझं जगभर जे कौतुक होत आहे त्या मातेची कोणी आठवण करतं का हो? आणि म्हणून मला असं वाटतं की आयुष्यात जे जे सगळं मिळवलं ते माझ्या मातेने, माझ्या पित्याने मला जे दिलं, माझ्या गुरुंनी जे संस्कार केले त्याच्यातनं मी मोठा झालो. ज्याला आपण नमस्कार करतो, ज्याची आपण पूजा करतो, तिथे अपेक्षित असं असतं की त्याचे गुण आपल्यात उतरावेत. प्रभू रामचंद्राचं जर का आपण वंदन करणार असलो तर त्याच्या आयुष्यातले काहीतरी गुण स्वतःमध्ये उतरवण्याचा आपण प्रयत्न करतो का, तर ती खरी पूजा असं मला स्वतःला वाटतं. तुझे तेज अंगी शतांशे जरी ही उजाळून देऊ दिशा दाशी नाही, असं कोणीतरी कवीने म्हटलेलं आहे. असे अनेक व्यक्तिमत्व आपल्या भोवताली असतात ज्यांच्याकडनं आपण शिकत राहिलं पाहिजे, स्वतःला घडवून घेतलं पाहिजे. आपले आई वडील आपल्याला घडवतात ही गोष्ट खरी आहे, आपले शिक्षक शिक्षिका आपल्याला घडवतात हे खरं आहे, समाजातल्या माझ्या या सगळ्या किशोरी ताई त्या तुम्हाला घडवतायत हेही खरं आहे. पण स्वतःला स्वतः घडवून घेणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मी एक आठवण सांगतो, वेळ फार झालेला आहे मला माहिती आहे, त्याचं भान ठेवून बोलतो. जगामध्ये सगळ्यात छोट्या असलेल्या देशांनी दीडशे वर्ष अर्ध्या जगावर राज्य केलं. भारतामध्ये किती जिल्हे आहेत, त्या जिल्ह्याचे जिल्हा कलेक्टरने एकेका जिल्ह्याला बारा अधिकारी ब्रिटिश अधिकारी होते. एवढ्या जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी त्या देशांनी निर्माण केले, एवढ्या जिल्ह्यांचे उपजिल्हाधिकारी त्यांनी निर्माण केले, एवढ्या जिल्ह्यांचे इंजिनियर्स त्यांनी निर्माण केले, एवढ्या जिल्ह्यांचे कमिशनर ऑफ पोलीस त्यांनी निर्माण केले. ही साधी गोष्ट होती का हो?
त्यांनी स्वतःला घडवून घेतलं होतं. आणि दुसरं महायुद्ध जिंकलं गेलं तर इटलीने हॅरोच्या मैदानावर जिंकलं गेलं, असं चर्चिलनी जग जिंकणाऱ्या एका पंतप्रधानाने म्हणून दाखवलेलं आहे. तेव्हा शाळा हे एक स्थान असं आहे, आता ज्युनियर कॉलेज हे स्थान असं आहे की जिथे आपल्याला भारताचं भविष्य नाही, जगाचं भविष्य घडणारी माणसं घडवायची आहेत आणि त्याच्यामध्ये स्त्रीचा वाटा हा सगळ्यात मोठा असतो, याचं भान जरासुद्धा विसरता कामा नये. मी अत्यंत मनपूर्वक या सगळ्या सहभागी झालेल्या मुलां मुलींचं वडीलधारेपणाने आजोबांसारखं कौतुक करतो. माझ्या या सगळ्या किशोरी ताई, त्यांच्या निरीक्षका, कविता या सगळ्यांचं अत्यंत मनपूर्वक कौतुक करतो. अशा प्रकारचे अशापेक्षा शतपटीने चांगले कार्यक्रम पुढच्या काही काळात आपल्याला करायचे आहेत, त्यासाठी आपल्यालाही खूप काहीतरी शिकायला लागेल, याचंही भान आपण सगळ्यांनी ठेवावं. वसुंधरा संजीवनी मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, समाजातली काही चांगली माणसं, नेतृत्व करणारी माणसं या ठिकाणी आहेत. या सगळ्यांचा समाजाच्या कामाला जास्तीत जास्त उपयोग कसा होईल अशा प्रकारचं धोरण वसुंधराचं कायमचं राहिलेलं आहे. सरकारही आलं पाहिजे, शासनही आलं पाहिजे, नामसारख्या संस्था एकत्र आल्या पाहिजेत, निरनिराळे एन जी ओ एकत्र आले पाहिजेत, निरनिराळ्या शालेय संस्था एकत्र आल्या पाहिजेत, समाजातली चांगली माणसं एकत्र आली पाहिजेत. सगळेजण एकत्र आले तर परिवर्तन हे फार लांब नाही. आज आपण जगामध्ये नेतृत्व करण्याच्या स्थितीत आलेले आहोत. जगभर आपलं कौतुक होत आहे, पण यांनी समाधान न मानता अशापेक्षाही खूप मोठ्या प्रकारचं एक लक्ष आपल्या डोळ्यासमोर आहे, हे लक्षात घ्या. मी समग्र विवेकानंद वाचलेले आहेत, विवेकानंदांचा प्रभाव माझ्या जीवनावरती आहे. त्यांचं एक वाक्य सांगतो आणि माझं बोलणं थांबवतो. विवेकानंदांनी एक शतकापूर्वी असं म्हटलं होतं, होय होय माझी ही प्राचीनतम भारत माता विश्वाच्या उच्चतम सिंहासनावरती जाऊन आरूढ झालेली आहे आणि सगळं जग त्याच्यासमोर नतमस्तक होत आहे, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहतो आहे. मला असं वाटतं विवेकानंदचं हे सगळं स्वप्न साकार करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांजवळ आहे, माझ्या सकट. आणि याचं भान ठेवून आपण बोलू. मी बोलत राहिलो तर बोलत राहीन, पण उशीर झालाय, मला आणखीन काही मुद्दे बोलायचे होते ते मी आज नाही बोलणार, परत कधीतरी तुमच्याशी बोलेन. अशा प्रकारचे कार्यक्रम होत राहतील. व्यासपीठावरच्या सगळ्या जणांचे पुन्हा पुन्हा मी धन्यवाद व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. पोळ साहेब एवढा वेळ काढून येणं हे सोपं नाही, त्यांना आपण मला असं वाटतं की सगळ्यांनी एकदा खास रिकग्निशन ज्याला म्हणतो ती दिली पाहिजे. त्यांच्या भाषणामध्ये ऐकण्यासारखे, समजून घेण्यासारखे काही मुद्दे होते, ते जरा नोट करून घ्या आणि त्याचा आपल्याला सगळ्या जणांना उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही. पोळ साहेब, तुमच्या इतके तास इथे उपस्थितीबद्दल खूप धन्यवाद. आमचा कार्यक्रम उशिरा सुरू झाला फार, याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, हा कार्यक्रम यशस्वी केलात, तुम्हाला सगळ्या जणांना धन्यवाद. परमेश्वर सर्वांचं भलं करो. धन्यवाद.
V N H. V N H.